हां, नमो आदेश. हां, मी औरंगाबादहून बोलते, अरुणा. मी खूप परेशान होते. माझा मुलगा खूप दारूच्या व्यसनाधीन गेलेला होता आणि मी भरपूर काही करूनसुद्धा त्याच्यामध्ये काही फरक नव्हता. तर मी nathshabar sevekari झाले, कारण मी व्हिडिओ बघत होते, anubhav ऐकत होते. तर मी या ताईंना कॉल केला मग की ताई माझा असा असा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही मला काही मार्गदर्शन करा. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही दीक्षा घ्यावा आणि ह्या दीक्षेतून तुम्हाला anubhav येईल. तर सहा ऑगस्टला मी समजा त्यांच्याकडनं दीक्षा घेतली आणि त्या दीक्षेतून मला असा anubhav आला की मी अगोदर ब्राह्मणाच्या हाताने एक एक पूजा करून घेतली, चंडी कवच आणि Hanuman बजरंग बाणची, आणि त्यांनी मला पी डी एफ पण पाठवले. तर मी त्याचा पूर्णपणे अगोदर अभ्यास केला दोन तीन दिवस आणि मग नंतर मी ते ब्राह्मणाच्या हाताने पूजा करून मी स्वतः पण पाठ केले. ताई मला तसं बोलल्या होत्या की तुम्ही स्वतः करा म्हणजे तुम्हाला स्वतः जास्त फरक पडेल व ब्राह्मणाच्या पेक्षा, पण तरी पण तुमची इच्छा आहे तर करा. तर मी ते पण केलं आणि मग hanuman कवचचे माझे चारच पाठ झाले आणि चंडी कवचचे तीनच झाले. तरी मला इतका फरक पडला की माझा मुलगा काही माझं असं ऐकत नव्हता, त्याची दारू सोडण्याची इच्छा नव्हती अजिबात, बोललं तर तो जास्त प्यायचा. पण मी ज्यापासून या सेवेत आले आणि स्वामी समर्थाची तर मी अगोदर सेवा करतच होते, तर स्वामींना जाण्याची त्याची इच्छा झाली की मम्मी आपल्याला इकडं जायचं आहे आणि आता मला दारू सोडायची. पण ही दिवाळी आम्हाला इतकी कठीण गेली की खूपच म्हणजे आम्ही त्या दिवशी खूप त्रास झाला त्याला पण आणि आम्हाला पण. असं दिवाळीचं त्यांनी पूजा केली नाही, आमच्याबरोबर जेवला नाही, मुलांबरोबर फटाके वगैरे असं काही त्यांनी काही एन्जॉय केलं नाही कोणत्या गोष्टीला, नुसतं पित होता आणि शिव्या द्यायचा आम्हाला. पण दुसऱ्या दिवशी दोन तीन दिवसात त्याला इतका फरक पडला की स्वतःच तो स्वामी समर्थाला जायला तयार झाला. आणि आम्ही गुरुवारी स्वामी समर्थाला गेलो. काल एकतीस एकतीस तारखेला गुरुवार होता, त्या दिवशी आम्ही जाऊन आलो. तर डायरेक्ट माझ्या मुलांनी माळच घातली. तर खूपच मला चांगला anubhav आलेला आहे आणि एकदम आता तो व्यवस्थित राहतो, घरामध्ये पित नाही, खात नाही आणि ऑफिसला पण जातोय आता. ऑफिसला पण जात नव्हता, चार चार पाच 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 दिवस असं दांड्या मारायचा. पण आता ते पण त्यांनी व्यवस्थित ऑफिस पण सुरू झालं. साहेब लोक पण त्याला आता चांगलं बोलताय, नाहीतर साहेब लोकांचं नेहमी असायचं की तो येतच नाही, त्याला आता आम्ही काढून टाकू. पण आता त्याला कामावर पण घेतलंय आणि सगळं आमचं आता व्यवस्थित चालू आहे. तर nathshabar sevekari होऊन मला खूप आनंद होत आहे. आणि ज्यांना कोणाला असा काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी सेवेकरी होऊन हीच मी सांगते ईश्वरचरणी प्रार्थना माझी. आणि नमो आदेश.